हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केल्यास नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरू, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांना ते एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर मघा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो गंड योग आहे. मध्यरात्री बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात. करण मित्रांनो गरज करण आहे. सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनंतर वणीस करणाला सुरुवात होईल. तर सायं उद्या पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प आहे तो सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी एक पळी घ्या आणि त्यात थोडेसे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राधे प्रवर्तमानस्य ते भ्रमणो द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाद जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यवहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोक क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे आश्लेषा नक्षत्र गंडयोगे गरज करणे दशमी शुभ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा ओम इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तापमानात सोडतो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही जी सेवा आहे, विशेष सेवा धार्मिक, ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनण्याचा योग राहील. मित्रांनो, या नंतर पंचांगामध्ये दिलेले काही मुहूर्त आपण पाहणार आहोत. यात मुहूर्त आणि मुहूर्त काळ आणि त्यांचे धार्मिक विधी याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, दोन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सव्वीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, सव्वीस मे दिनांक एक, तीन, पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस मे दिनांक एक, दोन, तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक, तीन आणि पाच. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, वीस, एकवीस, बावीस, सव्वीस, अठ्ठावीस मे दिनांक एक आणि दोन. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो या मासामध्ये. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी देखील मुहूर्त या मासात नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राण प्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण ती अवश्य करू शकता. मंदिरात करा या स्वतःच्या देवघरामध्ये करा, घरातील पण पंडिताच्या माध्यमातून आपल्याला हे कर्मकांड करायचं आहे, विधिवत करायचं आहे आणि देवकाळामध्ये करायचं हे लक्षात घ्या. आणि गरज असेल तरच आपल्याला देवघरामध्ये आपल्या मूर्ती वाढवायची. भले मग ती आपली कुळदेवी असो, कुळदेवता असो किंवा इष्टदेवता असो किंवा गणेश देवता असो, यांच्यापैकीच ती असावी मित्रांनो. इतरत्र जमा करण्यामध्ये काही अर्थ नाही मित्रांनो, कारण प्रत्येक मूर्तीवर आपल्याला अभिषेक घेणं गरजेचं असतं. तिला रोज अभिषेकाने आपल्याला चार्ज करावं.
तेव्हाच ती आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहते मूर्ती, अन्यथा राहत नाही मित्रांनो, हे लक्षात. यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक एकवीस सव्वीस मे दिनांक एक. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावं किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो सामान्य दिवस आहे. नित्य जी आपल्या नेहमीच्या सेवा आहेत, धार्मिक सेवा, त्याच आपल्याला करायच्या आहेत. अग्निपृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेपर्यंत जर आपल्याला एखादा नवीन यज्ञ किंवा सुरू करायचा असेल तर करू शकता, पण पुढे चालून तो बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष आपल्या नावे लागतील. मित्रांनो, राहू काळ हा दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली महत्वाची कामे जर रखडत असतील, बनत असतील, बिघडत असतील तर समजून जा मित्रांनो, राहू काळ आपल्यासाठी योग्य नाही. तेव्हा या काळातून आपल्याला ते आपली कामे तिथेच थांबवायची आणि ती इतर वेळेमध्ये पूर्ण करायची मित्रांनो, तेव्हाच आपल्याला यश प्राप्त होण्याची आपल्या कामामध्ये शक्यता नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो, लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपले जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझ्या पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.